नमस्कार, Pallavi's Marathi Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. समोसा तर आपण नेहमीच बनवत असतो, पण आज आपण पाहूयात कमी वेळेमध्ये मस्त चटपटीत आणि कुरकुरीत समोसा रोल कसा बनवायचा. तर त्यासाठी एका भांड्यामध्ये एक वाटी मैदा घेतलेला आहे. आता हा रोल तुम्ही गव्हाच्या पिठापासून सुद्धा बनवू शकता किंवा अर्धी वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी मैदा वापरू शकता. यामध्ये चवीपुरतं मीठ घेतलं आणि एक चमचा ओवा चुरून घेतला. हे छान मिक्स करून घेतलं. यामध्ये दोन चमचे तेल घेतलं. रूम टेम्परेचरचंच तेल वापरलेलं आहे. आता हे तेल सगळ्या पिठाला चांगलं चोळून घ्यायचं. आता बाहेर थंड पाऊस पडतोय आणि या थंड वातावरणात अतिशय झटपट बनणारी मस्त चटपटीत अशी ही रेसिपी आहे. पीठ चांगलं चोळून घेतल्यानंतर थोडं थोडं पाणी घालून मऊ असं हे भिजवून घ्यायचं. एकच कप वरच्यावर भरून मैदा वापरलेला आहे. एवढ्या मैद्यामध्ये रोल सुद्धा भरपूर बनून तयार होतील. तर हे पहा, इतकं याला सैलसर भिजवून घेतलेलं आहे. फक्त पाच मिनिटे भिजत ठेवायचं. तोपर्यंत यामध्ये लागणारं स्टफिंग सुद्धा बनवून घेऊयात. तर इथे मी एका भांड्यामध्ये चार शिजवून घेतलेले बटाटे घेतलेले आहेत. बटाटे मॅश करून घेतले. यामध्ये एक चमचा धनेपूड घेतली. त्यानंतर एक चमचा गरम मसाला, अर्धा चमचा चाट मसाला घेतला. चाट मसालाऐवजी आमचूर पूड किंवा लिंबाचा रस वापरू शकता. त्यासोबतच दीड चमचा काश्मीरी लाल तिखट घेतलेला आहे. दोन ते तीन बारीक चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या, एक चमचाभर कसुरी मेथी घेतलेली आहे. चवीपुरतं मीठ सुद्धा ॲड केलेलं आहे. आणि तीन ते चार चमचे इथे आपल्याला ब्रेड क्रम्स लागणार आहेत. ब्रेड क्रम्स नसतील तर नाही वापरलं तरी सुद्धा चालेल किंवा याऐवजी तांदळाचं पीठ वापरू शकता. ब्रेड क्रम्स बटाट्यामधलं एक्स्ट्राचं पाणी शोषून घेतं, बाइंडिंग सुद्धा चांगलं येतं आणि रोल बनवायला सुद्धा सोपं पडतं. तर सुरुवातीला मॅशरनेच हे मॅश करून घेतलं आणि हातानेच व्यवस्थित मळून घेतलं. आता थोडासा तेलाचा हात घेऊन आपल्याला हवे तेवढे लहान मोठ्या आकाराचे रोल करून घ्यायचे. या स्टफिंगसाठी कोणतंही वाटण बनवायची गरज नाही. घरी असलेल्या मसाल्यांमध्येच फक्त पाचच मिनिटात हे स्टफिंग बनवून तयार होईल. हवं तर यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर सुद्धा ॲड करू शकता. तर हे पहा, या पद्धतीने याचे रोल करून घेतले. कमी वेळेमध्ये बनणारी चटपटीत आणि झणझणीत रेसिपी हवी असेल ना तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. आता एका वाटीमध्ये अर्धा चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. यामध्ये एक ते दीड चमचा पाणी घेतलं आणि याची एक स्लरी बनवून घेतलेली आहे. आता या वेळेमध्ये पीठ सुद्धा चांगलं भिजलेलं आहे, आणखी थोडंसं मऊ झालेलं आहे. पुन्हा थोडंसं हे मळून घेतलं आणि याचे दोन भाग करून घेतले. आपल्याला याची अगदी पातळ चपाती लाटून घ्यायची, म्हणजे रोलचं जे आवरण बनेल ना ते पातळ बनेल आणि त्यामुळे आतपर्यंत व्यवस्थित तळलं जाईल, कच्चं राहणार नाही आणि कुरकुरीत बनेल. थोडंसं तेल लावून एक पातळ चपाती लाटून घेतलेली आहे. तर हे पहा, साधारण हे आयताकृती आकारामध्ये लाटून घ्यायचं. याच्या थोड्याशा कडाकट करून आयताकृती आकार याचा करून घेतला. आता बरोबर मधोमध याला असे दोन कट द्यायचे आणि चार आयताकृती आकारामध्ये हे कट करून घ्यायचं. आता बनवून घेतलेला जो रोल आहे ना तो या पद्धतीने यामध्ये सेट करून घ्यायचा आणि या पुरीमध्ये या रोलला या पद्धतीने रोल करत जायचं.
व्यवस्थित चिकटवून घ्यायचं म्हणजे तेलामध्ये हे वेगळं होणार नाही. शेवटची जी कडा आहे त्याला थोडीशी कॉर्नफ्लॉवरची स्लरी लावून घेतली. यामुळे शेवटची कडा व्यवस्थित चिकटली जाते आणि त्यामुळे तेलामध्ये तळताना हे आवरण अजिबात वेगळं होत नाही. हलक्या हाताने या पद्धतीने याचा एक रोल करून घेतला. तर हे पहा, अगदी झटपट हा रोल बनवून तयार झालेला आहे. याच पद्धतीने बाकीचे सगळे रोल करून घ्यायचे. समोसा खायची इच्छा आहे पण बनवण्यासाठी इतका वेळ नसेल तर या पद्धतीने अगदी झटपट घरच्याच साहित्यात हे समोसा रोल नक्की बनवू शकता. तर हे पहा, सगळे रोल बनवून झालेले आहेत. तेल सुद्धा चांगलं गरम झालेलं आहे. एक एक रोल तेलामध्ये सोडून द्यायचा. याचं जे आवरण आहे ते अगदी पातळ आपण करून घेतलेलं आहे, त्यामुळे तळण्यासाठी सुद्धा जास्त वेळ लागत नाही. लो टू मीडियम फ्लेमवरती तेलातले बुडबुडे पूर्णपणे कमी येईपर्यंत, हलकासा रंग बदलेपर्यंत हे तळून घ्यायचं. रोल व्यवस्थित तळले गेले तर अतिशय कुरकुरीत बनतात. लहान मुलांसाठी जर बनवणार असाल तर यामध्ये जे मसाले वापरलेले आहेत त्याचं प्रमाण किंवा मिरची आणि तिखटाचं प्रमाण थोडंसं कमी करू शकता. तर हे पहा, रोल तळून घेतलेले आहेत आणि आता थोडेसे थंड झालेले आहेत. वरचं आवरण अतिशय कुरकुरीत बनलेलं आहे. महत्त्वाचं म्हणजे सगळ्या लेयर्स व्यवस्थित तळल्या गेलेल्या आहेत. मस्त चटपटीत रेसिपी कमी वेळेमध्ये बनवून तयार झालेली आहे. कोणत्याही प्रकारच्या चटणीसोबत किंवा फक्त सॉससोबत किंवा असंच खाल्लं तरीसुद्धा चवीला अतिशय छान लागतात. हे भरपूर भाजी असलेले कुरकुरीत रोल टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता, मुलांना खूप आवडतील. तर या थंड पावसात ही मस्त नवीन चटपटीत रेसिपी नक्की ट्राय करा, घरातल्या सगळ्यांना खूप आवडेल.